हॅलो, तर बघा मी तुम्हाला साड्या दाखवते. हे बघा, ही साडी घेतली आहे मी विणबाईसाठी. ठीक आहे, ही बघा, ही साडी घेतलेली आहे मी विणबाईसाठी. हे अशीच पूर्ण आतून आहे आणि हा पदर आहे आणि ही पूर्ण भरीव आहे. ठीक आहे, तर ही साडी घेतली आहे मी विणबाईसाठी. ओके, ही साडी घेतली आहे मी माझ्यासाठी. ही बघा, ही साडी, हा कलर त्यांच्याकडे होता, ते बोलले हा कलर नव्हता म्हणून त्यांना ती साडी घेण्यात आली. ठीक आहे, हे बघा, ही अशी आहे ही साडी पूर्ण आतून, ही या टाईपची साडी आहे आणि हे पूर्ण पदर आहे हा आणि बॉर्डर पण अशीच आहे भरीव. ठीक आहे, ही साडी घेतली मी माझ्यासाठी. ओके, ही साडी पण एक मी माझ्यासाठी घेतलेली आहे. ही साडी आतून पूर्ण अशी आहे. ही बघा, ही अशी आहे, या टाईपची पूर्ण आतून आहे. हा कलर हा बघा, हा ही आहे, ही अशा टाईपची आहे आतून, अशी टाईपची आहे. आणि ही बॉर्डर, हां, ही बॉर्डर आहे, अशीच चौडी बॉर्डर आहे. मध्ये मध्ये स्टोन आहे याला, स्पार्कल स्टोन म्हणून तुम्हाला दाखवते कशी स्टोन आहे याला, तर आहे स्पार्कल स्टोन आहे याला. ठीक आहे, निघत असेल तर स्पार्कल स्टोन आहे याला आणि खूप छान साडी आहे ही पण नवीन निघालेली आहे. त्यातली ही साडी आहे पटोला सिल्क. ठीक आहे, ही पटोला सिल्क आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, ही पटोला सिल्कची साडी आहे. ही साडी जी आहे ही लहान मुलीने घेतली मोठ्या मुलीची सासूसाठी. ही जी साडी आहे लहान मुलीने घेतली मोठ्या मुलीच्या म्हणजे बहिणीच्या सासूसाठी. ओके, हा कलर. आणि ही साडी मी घेतली मोठ्या मुलीच्या सासूसाठी. ही बघा, अशी बॉर्डर आहे याला, खूप सुंदर साडी आहे. अशीच माझ्याजवळ लाईट कलरमध्ये पिंक कलरची आहे, अशी सॉफ्ट आहे एकदम कापड, कारण त्यांना कसं सॉफ्ट कापडच्या साड्या आवडतात, तर ही साडी घेतली आहे. ठीक आहे, दिसते का? हां, स्काय ब्लू कलर.
हे मयूरसाठी पॅन्ट घेतला. हा मयूरसाठी पॅन्ट आहे, ब्लॅक कलर. ठीक आहे. आणि त्यांनी कपडे नेले, जावयांनी स्वतःचे कपडे नेले. ही होडी घेतली मी मयूरसाठी, ही होडी. ओके, कारण व्हाईट कलर पाहिजे बोलला होता तो. हे एक शर्ट पॅन्ट घेतलं, हे मोठ्या मुलीने घेऊन दिलं मयूरला, म्हणजे भावाला घेऊन दिलं हे रिटर्न गिफ्ट म्हणून आहे. ठीक आहे. ही लहान मुलीने मोठ्या मुलीला घेऊन दिली. ही बघा, खूप सुंदर साडी आहे ही. असं आतून हा ब्लाऊज आहे. हे ना, हे असं, हे अशा कलरचं ब्लाऊज आहे याला आणि खूप सुंदर आहे ही. आतून पूर्ण भरलेली आहे, गोंदा पॅटर्नमध्ये आहे ही. ही पटोला सिल्कमध्ये आहे, प्युअर कांजीवरममध्ये. ठीक आहे. हे स्पार्कल ही आहे. आता तुम्हाला दाखवते. हे दोन त्यांचे ब्लाऊज पीस. आता ही साडीच दाखवते मी तुम्हाला. ही साडी मी घेऊन दिलेली आहे ती ही आहे. ठीक आहे. त्याच्यावरचं हे ब्लाऊज पीस आहे. हे लहान मुलीने घेऊन दिलं मोठ्या मुलीच्या सासूसाठी, जी दाखवली मी तुम्हाला, त्याच्यावरचं हे ब्लाऊज पीस आहे. ओके. हे मयूरला लहान मुलीने घेऊन दिलं पॅन्ट. आणि आणखी दाखवते, एक परत आणते मी, 2 मिनटं.
हे मयूरला घेऊन दिलं कोट, हे मी घेऊन दिलं, हे कोट मी घेऊन दिलं मयूरला. ठीक आहे, दिसत आहे तुम्हाला. हे कोट घेऊन दिलं. आणि असंच ब्लॅक कलरचं शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट. ओके, हे बघा, हे घेऊन दिलं मी. अजून ही वॉच घेऊन दिली मी मयूरला. ही वॉच घेऊन दिली. बघा कशी दिसते आहे. त्याच्याजवळ होती जुनी स्मार्ट वॉच मागच्या वर्षीची, पण ही आता एक नवीन घेऊन दिली त्याला. मन लावून अभ्यास करत आहे तो, म्हणून घेऊन दिली त्याला. त्याचंही प्रोत्साहन थोडं वाढत राहते आणि करते बिचारा तो पण. याला पॅक नंतर करते आता, ठीक आहे. आणि छोट्या याच्यामध्ये मी सांगते तुम्हाला, हे मी घालत नाही पण तरी पण घेतले मी. हे कुर्ती घेतली, कशी वाटली तुम्ही नक्की सांगा मला. ही कुर्ती आहे बघा, सॉफ्ट आहे एकदम, कॉटनची आहे. ठीक आहे. ही एक, ही एक, ही पण एक कुर्तीच आहे. ही पण एक कुर्तीच आहे. म्हणजे मी 6 कुर्त्या आणलेल्या आहे. मुलींना जर जे आवडेल ते घेतील त्या, आणि नाही आवडलं तर मी घेऊन येणार. हे बघा, ही ही पण एक कुर्तीच आहे. ही पण आहे, डेली वेअरची आहे या. ही कुर्तीच आहे आणि ही पण कुर्तीच आहे.
तर आता तुम्ही मला सांगा कसे वाटल्या आणि कशी वाटली माझी ही कुर्तीची चॉईस, मयूरच्या कपड्यांची चॉईस, मुलीच्या सासूची चॉईस. आणि बाकी कपडे मुलींनी नेलेले आहे. त्या पण खूप सुंदर सुंदर पार्टीवेअर साड्या घेतलेल्या आहेत त्यांनी. पण त्यांनी ब्लाऊज शिवायला टाकले आणि ते कपडे घेऊन गेलेले आहेत, कारण मला एवढं सारं सगळं आयरमध्ये घेऊन जावं लागेल म्हणून काही कपडे मी माझ्याकडे ठेवलेले आहे, माझ्या वापरीचे मी माझ्याकडे ठेवलेले आहेत आणि बाकी मी दोन्ही मुलींना आपापले देऊन दिलेले आहे. फक्त हे ऐराचे ठेवलेले आहे दोन्ही मुली. आणि मोठ्या मुलीला अजून एक साडी घ्यायची बाकी राहिलेली आहे. ती बोलली आहे मला की रिसेप्शनसाठी पण एक घेऊन दे, तर नक्कीच तिला घेऊन देणार. ती पण दाखवेल मला वेळ मिळाला तर. Bye bye. कसे वाटली माझी चॉईस आणि माझी घेतलेल्या वस्तू आवडल्या का तुम्हाला, तर तुम्ही नक्की सांगा. कमेंट्स करायला विसरू नका, माझं मनोबल वाढवायला विसरू नका. तर धन्यवाद.